माझा जे व्यवसाय आहे भातुकलीचे भांडे, असं आमच्या पद्मशाली समाजात हा जास्त करून दिवाळीला बोम्मारिलू म्हणून घालतात. तर या भांड्याचा वापर लहान मुलांना खेळण्यासाठी होतो किंवा एंटरटेनमेंट एन्जॉय सुद्धा करता येतो. म्हणजे यावरती स्वयंपाकसुद्धा करता येतं या भांड्यामध्ये. आपलं जे व्यवसाय आहे 10 वर्षापासून आपण सुरुवात केलेलं आहे. माझं जे शिक्षण आहे 12वी पास आहे मी. माझे आधारस्तंभ म्हणून माझे वडील आहेत. या व्यवसायाला म्हणजे सिंहाचा वाटा म्हणून त्यांचंच म्हणजे योगदान लाभलेलं आहे. आणि याचा वापर म्हणजे आता सध्या कसं आहे, सध्याचे मुलांचे वर्ग एकंदरीत सुट्ट्यामध्ये म्हणा किंवा घरी आल्यावर सायंकाळी विद्यार्थी काय करतात, जास्त करून मोबाईलमध्ये लक्ष असतं त्यांचा, गेम्समध्ये इकडे तिकडे किंवा कार्टून पाहणे, कुठलं कुठलं तरी चॅनल्स पाहणे. तर त्यापेक्षा मी पालकांना विनंती करतो की हे जे भातुकलीचे भांडे आहेत याकडे म्हणजे कसं आहे, पाहण्याचा म्हणजे लोकांचा म्हणजे कसं आहे नजरात कमी झालेला आहे लोकांच्या नजरेत. मी पुन्हा म्हणतो, मुलांना चांगला आहे म्हणजे यामध्ये भातुकली भांड्यामध्ये 101 प्रकार आहेत. त्यांना म्हणजे आवडणारे सर्वच भांडे यामध्ये आहेत. कसं आहे, डेकोरेटिव्ह आयटम पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. जेंट्स म्हणजे मुलांसाठी आपल्याकडे व्हेकल्स आहेत, कित्येक प्रकारचे व्हेकल्स, कमीत कमी हेलिकॉप्टर वगैरे असं कमीत कमी 25 ते 30-40च्या आयटम आपल्या व्हेकल्समध्ये अवेलेबल आहेत. स्कूटर हे ते मुलींसाठी पण खूप काही वस्तू आहेत यामध्ये, डेकोरेटिव्ह आयटम आहेत. त्याच्या वडील आपले आधारस्तंभ म्हणून आहेत, त्यांचा पहिल्यापासूनच कष्ट करायचं त्यांना सवय आहे. त्यांच्या पाठोपाठ आपण पारंपरिक म्हणजे परंपरा त्यांना पण साथ दिले, त्यांनी आम्हाला साथ दिले. हा म्हणजे गाडा पुढेच गेला असं म्हणावं लागेल मला. हे आपल्या भारतात जे काही भातुकलीचे भांडे वगैरे बनत आहे ते UPच्या अलीगड, हाथरस, मुरादाबाद असं काही गावामध्ये खेड्यात तयार होत असतो. आपले जे भांडे हे आहेत सर्व पितळी, ओरिजिनल पितळी आहेत आणि त्यामध्ये काही स्टीलचे पण अवेलेबल आहे आपल्याकडे असं आहे. ती यामध्ये सेटचे जे आहेत 1500 रुपयापासून ते 3,500-4,000पर्यंत अवेलेबल आहेत.
आता सोलापूरमध्ये
आता मी प्रत्यक्ष जाऊन व्यापाऱ्यांना जे भांडेगल्ली जसे एरिया असतो प्रत्येक गावामध्ये तर जाऊन जाऊन मी स्वतःहून भेट देतो. आपलं जे माल आहे सांगली, मिरज, हैदराबादच्या साऊथ साईडला, काही विशाखापट्टणमच्या एरियापर्यंत आपलं काही गावांना आपण पुरवत असतो. त्या 70-80 हजार रुपयेपर्यंत याचं म्हणजे उलाढाल आहे. आपल्याला जेमतेम महिन्याला सर्व काही जाऊन 10,000 रुपयेपर्यंत पगार पडतो.
आपण दर दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायामध्ये यशस्वी झालेल्या लोकांच्या यशोगाथा पाहत असतो. दररोज अशा यशस्वी झालेल्या अनेक लोकांना आपण भेटत देखील असतो. तसेच आहेत हे व्यावसायिक प्रवीण साखा. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं त्यांच्या या व्यवसायाबद्दल. भातुकलीचा खेळ म्हणजे पूर्वी लहान मुलांमध्ये प्रसिद्ध असलेला हा खेळ होता, परंतु कालांतराने मोबाईल आणि इतर संसाधने उपलब्ध झाली आणि मुलांच्या मनोरंजनाची साधनंसुद्धा बदलत गेली. पूर्वी TV असायचा तेव्हा सर्वजण एकत्र बसून TV पाहताना आपल्याला दिसून यायचे. कालांतराने मोबाईल आले आणि मोबाईलमधल्या प्रगतीमुळे आजकाल प्रत्येकजण, एक लहान मूल देखील स्वतःचा मोबाईल आपल्याला हवा अशा प्रकारची भावना ठेवून त्या मोबाईलमध्ये गुंतलेलं आपल्याला पाहता येतं. अनेकदा आई वडिलांनी मोबाईल दिला नाही म्हणून रागवलेली मुलं काहीतरी घर सोडून देखील जातात. अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं मुलं जी आहेत ती आजकाल ॲग्रेसिव्ह झालेली आपल्याला पाहायला मिळतात. मोबाईलचा अतिवापर झाल्यामुळे असे जे खेळ आहेत ते कुठेतरी पाठीमागे पडत चाललेले आपल्याला दिसून येत आहेत. अशातच प्रवीण साका यांनी हा व्यवसाय सुरू करून मुलांना जे आहे ते वेगळं असं एक पुन्हा एकदा जीवन मिळावं, त्यांनाही छोट्या मोठ्या ज्या गोष्टींचा आनंद आहे तो लुटता यावा यासाठी हा व्यवसाय जो आहे तो सुरू केलेला आहे आणि त्यांनी या व्यवसायाबद्दल जी सविस्तर माहिती आहे ती आपल्याला दिली.